आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर नवरात्रीला लवकरच सुरुवात होत आहे आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्याला अखंड दिव्यामध्ये दोन वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामुळे दिवा विझणार तर नाहीच, अगदी नऊ दिवस काय नऊ दिवस होऊन गेले तरी पण दिवा विझणार नाही आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, आनंद, वैभव सर्व काही नांदेल. तर अशा दोन वस्तू आपल्याला या दिव्यामध्ये आवर्जून टाकायच्या आहेत. याशिवाय तुपाचा दिवा कुठल्या दिशेला आपल्याला लावायचा आहे, त्याचबरोबर तेलाचा जर दिवा आपण लावणार आहोत तर कुठे लावायचा आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूयात. आता लक्षात घ्या, घटस्थापना ज्या दिवशी आहे त्याच दिवशी आपल्याला अखंड दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता यावेळेस म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसला गुरुवारी घटस्थापना आहे, म्हणजे घट बसणार आहेत. त्यामुळे या पहिल्या दिवसापासूनच आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जर घट असेल तरच अखंड दिवा लावायचा का? बघा, तसं काही नाही. तुमच्याकडे घट असतील तर तुम्हाला अखंड दिवा हा लावावाच लागतो आणि जरी तुमच्याकडे घट नसतील तरी देखील तुमच्या देवघरासमोर देवघरामध्ये तुम्ही असा हा अखंड दिवा लावू शकता. तुम्ही एखाद्या माता लक्ष्मीचा फोटो आणा, तुमच्या कुलदेवीचा फोटो आणा, मूर्ती आणा आणि त्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर तुम्हाला काय करायचं आहे, अखंड दिवा जो आहे तो लावायचा आहे. घट असावेच असं अजिबात नाही, घट नसतील तरी देखील तुम्ही हा अखंड दिवा जो आहे संपूर्ण नवरात्रीमध्ये नऊ दिवसांसाठी तुम्ही तो लावू शकता. आता अखंड दिवा जेव्हा आपल्याला लावायचा आहे तेव्हा तो जमिनीवरती तसाच ठेवायचा नाही, तर एक डिश घ्या, स्टीलची डिश घ्या, त्यावरती तांदळाने अष्टदल कमळ काढा. अष्टदल कमळ तुम्हाला येत नसेल तर फक्त साधं स्वस्तिक काढा, त्यावरती हळद कुंकू वाहा आणि त्यावरती दिवा ठेवायचा आहे. स्वस्तिक काढणंही शक्य नसेल तर तांदळाची रास करा आणि त्यावरती आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे, म्हणजेच दिव्याला आसन द्यायचं आहे. आणि अखंड दिवाच नाही, कुठलाही दिवा तुम्ही लावत असाल देवघरामध्ये जो आपण नेहमी रोज दिवा लावतो तो लावत असताना देखील तुम्हाला खाली तांदळाचं आसन द्यायचं आहे दिव्याला. कुठलाच दिवा आसन न देता ठेवायचा नाही. त्याखाली फुलांचं म्हणजे फुलांच्या पाकळ्या, तांदूळ, गहू यांचं आसन आपल्याला द्यायचं आहे. आता बघा, नवरात्रीमध्ये कुलदेवीचा फोटो किंवा माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती असेल तरच आपण अखंड दिवा लावू शकतो का? तर तसंही नाही.
तुम्ही अगदी श्रद्धेने ही सेवा करा, अखंड दिवा लावा तरीही चालेल. कारण बघा, फोटो किंवा मूर्तीच असावी असं काही नाही. आपली कुलदेवी माता लक्ष्मी ही आपल्या देवघरामध्ये, आपल्या घरामध्ये वास तिचा असतोच असतो. त्यामुळे फोटो असावे किंवा मूर्ती असावी असं काही नाही. असेल तुमच्याकडे जर छान नसेल तर तुम्ही या नवरात्रीमध्ये तुमच्या कुलदेवीचा फोटो किंवा मग मूर्ती माता लक्ष्मीची घेऊ शकता. आता बघा, अखंड दिवा म्हणजे तो नऊ दिवस विझला नाही पाहिजे. तर बघा, जर तुम्हाला घरामध्ये राहणं नऊ दिवस शक्य नसेल तर तुम्ही अखंड दिवा जो आहे तर तसा लावू नका किंवा काही बोलू नका की मी अखंड दिवा लावणार आहे वगैरे असं काही बोलू नका. जर तुम्हाला शक्य नाही होणार आहे नऊ दिवस घरामध्ये थांबणं किंवा अखंड दिवा प्रज्वलित ठेवणं जर शक्य नसेल तर तसं काही बोलू नका. फक्त तुम्ही दिवा जो आहे तो सकाळ संध्याकाळ देवघरामध्ये लावायचा आहे. तुम्ही समजा जॉबला जाताय, तुम्हाला ते शक्य नाही तर काय करा, फक्त दिवा जो आहे तो सकाळी संध्याकाळी तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. पण अखंड दिवा लावलेला आहे आणि तुम्ही तो सोडून दोन दोन दिवस तीन तीन दिवस बाहेर जाताय, तुम्हाला शक्य होत नाही आहे किंवा अचानक तुम्हाला जावं लागतंय, तर मात्र तुम्ही अखंड दिवा लावू नका. फक्त सकाळ संध्याकाळ दिवा तुम्ही देवघरासमोर लावू शकता. आता अखंड दिवा लावायचा असेल तर कुठल्या धातूचा तो घ्यावा, तर बघा तुम्ही हा दिवा जो आहे तो पितळे पितळेचा घेऊ शकता किंवा चांदीचा घेऊ शकता किंवा मग मातीची पणती मोठ्या साईजची तुम्ही घेऊ शकता, काहीही हरकत नाही. तर कुठल्याही धातूचा दिवा किंवा पणती तुम्ही घेऊ शकता. किंवा जर तुमच्या घराची काही विशिष्ट पद्धत असेल, याच धातूचा दिवा लावायचा किंवा पणतीच लावायची तर तसं तुम्ही करा. किंवा तुम्ही सेपरेट राहत आहात पण तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे, मग तुम्ही धातूचा घ्या किंवा पणती घ्या, काहीही हरकत नाही. किंवा तुम्हाला फक्त पितळेचा वापरायचा आहे, चांदीचा वापरायचा आहे तर तो तुम्ही वापरू शकता, काहीच त्याला अडचण नाही. तुम्ही कुठल्याही धातूचा वापरा दिवा किंवा पणती वापरली तरीही चालेल. बघा, वस्तू काय वापरता हे महत्त्वाचं नाही, तुमच्या मनामध्ये किती श्रद्धा आहे, तुम्ही किती भक्तिभावाने सेवा करत आहात हे खूप महत्त्वाचं आहे. आता वात कोणती वापरायची दिव्यामध्ये? बरेच जण कलाव्याची वात वापरतात. म्हणजे काय, लाल पिवळा जो धागा असतो तर तो कलाव्याचा धागा अखंड दिव्यासाठी वापरला जातो नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये. काहींकडे कापसाची वात असते, तर ज्याप्रमाणे तुमची पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही ही वात वापरायची आहे. कलाव्याची वात वापरायची जर पूर्वापारपासून तुमच्या घरामध्ये पद्धत असेल तर तुम्ही कलाव्याचीच वात वापरा, पण जर कापसाची वात वापरत असतील तर तुम्ही कापसाचीच वापरा. जशी पद्धत आलेली आहे तसं तुम्ही करू शकता. आता बघा, दिवा विझू नये यासाठी आपल्याला काय काळजी घ्यायची आहे.
नऊ दिवसांसाठी अखंड दिवा जर लावायचा असेल तुम्हाला तर वात जी आहे ती बऱ्यापैकी मोठीच करायची आहे. नऊ दिवस आपला दिवा जो आहे तो राहिला पाहिजे, तो विझला नाही पाहिजे, त्यासाठी वात ही मोठी करा, छोटी करू नका. आणि बघा, हा जो दिवा आहे यामध्ये तुम्ही तूप वापरू शकता किंवा तेल वापरू शकता. पण पहिल्या दिवशी समजा तुम्ही तुपाचा दिवा लावणार असाल अखंड दिव्यासाठी तर तुम्ही तूपच वापरा, नऊ दिवस तूपच वापरायचं. पहिल्या दिवशी जर तुम्ही तेलाचा वा दिवा लावणार असाल, तसं ठरवलेलं आहे तुम्ही, तर तेलाचाच दिवा वापरा. तूप वापरणार असाल तर देशी गाईचं तूपच वापरा दिव्यासाठी, कारण नवरात्रीची आपण ही सेवा करतोय अखंड दिव्याची, त्यामुळे देशी गाईचं तूप वापरा. तेल वापरणार असाल तर तुम्ही तिळाचं तेल वापरा, किंवा शक्य नसेल तर मग जे तुम्ही देवघरामध्ये जे तेल वापरता ते वापरू शकता, पण शक्यतो तिळाचं तेल किंवा तूप वापरणार असाल तर देशी गाईचं तूप या दोनपैकीच वापरा. तिळाचं तेल यासाठी विकत आणा तुम्ही, आणि तेलाचा दिवा लावणार असाल तर तिळाच्या तेलाचा लावा, आणि तुपाचा लावणार असाल तर देशी गाईचं तूप वापरा. आता दिव्याची वात जी आहे ती कुठे करायची? तुम्ही पूर्वेला वात करू शकता, पश्चिमेला करू शकता, उत्तरेला करू शकता, फक्त दक्षिण दिशा सोडून आपल्याला ही जी वात आहे दिव्याची, अखंड दिव्याची, ती करायची आहे. कारण सर्वांना माहिती आहे दक्षिण दिशा जी आहे ती यमाची दिशा आहे, देवांची दिशा नाही. त्यामुळे तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर कुठेही करू शकता, फक्त दक्षिण दिशा सोडून आपल्याला वात करायची आहे. किंवा मग तुम्ही असा दिवा वापरा मधल्या वातेचा, म्हणजे दिव्याची वात ही ब्रह्मांडाकडे असते, वर असते, त्यामुळे कुठल्याच दिशेचा प्रश्न येत नाही. तसा दिवा तुम्ही वापरू शकता, काहीच हरकत नाही. आता बघा, दिवा म्हणजे तुपाचा दिवा कुठे लावायचा आणि तेलाचा दिवा कुठे लावायचा हे मी तुम्हाला सांगते. तर बघा, तुपाचा दिवा लावायचा असेल तर तो आपल्या डाव्या हाताला लावायचा आणि तेलाचा जर दिवा लावायचा असेल तर तो आपल्या उजव्या हाताला लावायचा, हे लक्षात घ्या. आता बघा, यामध्ये तुम्ही कन्फ्यूज होऊ नका. आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा, बरोबर, म्हणजेच देवांच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा, देवांचं तोंड आपल्याकडे असणार आणि आपलं देवांकडे, बरोबर. आपल्या डाव्या हाताला तुपाचा म्हणजेच देवांच्या उजव्या हाताला तुपाचा दिवा आणि आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा म्हणजेच देवांच्या डाव्या हाताला तेलाचा दिवा असणार, हे तुम्ही लक्षात घ्या. आता बघा, काही कारणाने समजा अखंड दिवा विझला तर कुठल्याच प्रकारचं टेन्शन किंवा कुठल्याच प्रकारची शंका अजिबात मनामध्ये घ्यायची नाही. बघा, कधी कधी काय होतं, वाऱ्यामुळे दिवा विझतो, हे सगळं नॅचरल आहे, आपण त्यामध्ये काही चूक करत नाही, आपण स्वतः विझवलेला नाही आहे. त्यामुळे बघा, अजिबात कुठली शंका मनामध्ये घ्यायची नाही आणि आपल्या कुलदेवीला क्षमा मागायची, पुन्हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे.
नवरात्र झाल्यानंतर अखंड दिव्याखाली जी तांदळाची रास आपण केलेली आहे त्यातले थोडे तांदूळ डब्यामध्ये टाका. थोड्या तांदळाची तुम्ही खीर बनवून खायची आहे. कुठे इकडे तिकडे टाकायचे नाही, कोणाला देऊनही टाकायचे नाही, स्वतः घरामध्ये त्याची खीर करून खायची आहे. आता बघूयात दिवा न विझण्यासाठी कुठली वस्तू दिव्यामध्ये टाकायची आहे. तर भीमसेनी कापराचा तुकडा आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचा आहे. तुम्ही रोज एक कापराची वडी टाकली तरी चालेल भीमसेनी कापराची. यामुळे काय होतं, कापरामुळे ऑक्सिजनचा पुरवठा दिव्याला होतो आणि दिवा जो आहे तो अजिबात विझत नाही. त्यामुळे भीमसेनी कापराची तुम्ही डबी आणून ठेवा. साध्या कापरापेक्षा भीमसेनी कापूर वापरलेला कधीही उत्तम. या नवरात्रीसाठी तो तुम्ही आणून ठेवा. आणि दुसरी जी वस्तू आहे ती म्हणजे देवीला, आपल्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला प्रिय असलेली अशी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. एक लवंग जे आहे ते तुम्ही अवश्य या दिव्यामध्ये टाका. लवंग टाकताना लवंगेला चांगलं फूल असावं, तुटलेली लवंग वापरात आलेली नका वापरू. लवंगाचं एक पॅकेट पण तुम्ही नवरात्रीच्या आधी आणून ठेवायचे. आणि बघा, लवंग टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर, अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. तर आवर्जून या वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाका. यामुळे काय होतं तर भगवान विष्णूंचा आशीर्वाद, माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. आपल्या कुलदेवीची कृपा आपल्यावर राहते. कारण जेव्हा आपण दिव्यामध्ये हळद टाकतो तेव्हा आपला गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो. आपल्या आर्थिक समस्या सगळ्या दूर होतात, दारिद्र्य हे आपलं दूर होतं. जे लवंग आपण टाकतोय याच्या सुवासामुळे आपली कुलदेवी माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्या घराकडे आकर्षित होतात. आणि कापराचा तुकडा टाकल्यामुळे आपल्या घरामध्ये सात्विक वातावरण निर्माण होतं, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. आणि त्याचबरोबर मी आधी सांगितलं, दिव्याला ऑक्सिजनचा पुरवठा होतो आणि दिवा हा तेवत राहतो. स्त्रियांना जर मासिक धर्म आला, पिरियड्स आले तर घरातील तुम्ही इतर कोणाकडूनही ही सेवा करून घ्या. दिव्यामध्ये तेल टाकून घ्या किंवा घरात कोण नसेल तर शेजारी पाजारी जे असतात तुमच्या मैत्रिणी त्यांना तुम्ही सांगा. सुतक असेल, वेटाळ असेल तर बघा आपल्याला हे सगळं जे आहे ते शेजारी जे आहेत तुमचे त्यांच्याकडून करून घ्यायचं आहे. कारण सुतक विटाळ जो असतो तो घरातील सर्वांनाच असतो, त्यामुळे शेजारील जे आहेत त्यांच्याकडून आपल्याला हे करून घ्यायचं. तर अशा प्रकारे सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना या व्हिडिओचा यूज होईल.